माजी मुख्यमंत्री आणि काँग्रेसचे नेते पृथ्वीराज चव्हाण यांच्या एका वक्तव्यामुळे MAHARASHTRA च्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा वाद निर्माण झालाय. भगवा दहशतवाद न म्हणता हिंदू दहशतवाद असा शब्दप्रयोग केला पाहिजे असं चव्हाण यांनी म्हटलं. त्यामुळे विधानसभेतील पराभवानंतर राजकीय विजनवासात गेलेले चव्हाण या वक्तव्यामुळे आणि शिवसैनिकांच्या आंदोलनामुळे पुन्हा एकदा चर्चेत आलेत. विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचा पराभव झाल्यानंतर पृथ्वीराज चव्हाण यांनी काँग्रेसच्या नेतृत्वावर टीका केली होती. त्यानंतर चव्हाण हे सार्वजनिक कार्यक्रमात कधीतरी दिसत होते, त्यामुळे विजनवासात गेले असल्याची चर्चा सुरू झाली. मालेगाव बॉम्बस्फोटावरील निकालानंतर त्यांनी केलेल्या विधानांमुळे विजनवासात गेलेले चव्हाण हे पुन्हा एकदा प्रकाश झोतात आले. मालेगावच्या निकालानंतर प्रतिक्रिया देताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आतंकवाद भगवा न कभी था ना है ना कभी रहेगा असं ट्विट केलं होतं. त्यावरही बोलताना भगवा हा शब्द वापरू नका, भगवा हा आमच्यासाठी महत्वाचा रंग आहे, तो महाराजांचा ज्ञानेश्वरीचा रंग आहे असं त्यांनी म्हटलं होतं. सनातनी दहशतवाद म्हणा किंवा हिंदू दहशतवाद हा शब्दप्रयोग केला पाहिजे असं चव्हाण म्हणाले होते. त्यांच्या या विधानानंतर हिंदूंची मनं दुखावली गेली, हा सनातन धर्माचा अपमान असल्याचं शिंदेंच्या शिवसेनेनं म्हटलंय. चव्हाण यांच्या वक्तव्याविरोधात मुंबईत टिळक भवनासमोर शिवसैनिक आक्रमक झाले. पृथ्वीराज चव्हाण यांनी माफी मागावी या मागणीसाठी अडून बसले. त्यामुळे विधानसभेतील पराभवानंतर राजकीय विजनवासात गेलेले पृथ्वीराज चव्हाण पुन्हा एकदा शिवसैनिकांमुळे प्रकाश झोतात आल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. आता या शिवसैनिकांच्या आक्रमक पवित्र्यानंतर पृथ्वीराज चव्हाण माफी मागतात का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. तुर्तास इथंच थांबतोय. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.